नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती.
कारण तिथं एक मॅटर झालाय, त्याला माहीत नाही अजून. गाईस, आता एक आहे ना मोठा मॅटर होता होता राहिला.
आणि आज आहे मकर संक्रांती आणि आपण ही मकर संक्रांती बनवायला जात आहे पार्ल्याला मामाकडे. ठीक आहे, तर मामानी मला कालच फोन करून सांगितलेलं की बाई आमच्या इथे मकर संक्रांतीला मोठी आणि एकदम म्हणजे खास आणि जेवण बिवण सर्व काय आहे तिथे. तर मला बोलवलं त्यांनी स्पेशली की तू पण ये आणि इकडची मकर संक्रांती तू एन्जॉय कर, ठीक आहे, आणि जेवण बिवून जा. तर मी बोललो ठीक आहे बाई. मी कधी आहे ना गाईस, कधीच आहे ना मी मकर संक्रांती बनवत नाही. म्हणजे मी बनवलेली मला आठवत आहे काहीतरी पाचवीच की चौथीत बनवलेली मी, तेव्हा गेलेलो मकर संक्रांतीला. त्या दिवसापासनं बाई म्हणजे त्या दिवसापासून मी कधीच नाही गेलो मकर संक्रांतीला. आणि मी आत्ता मकर संक्रांतीला जाणार आहे मामाकडे, कारण की मामाने मला बोलवलं, असा काही विषय नाही. चला मग आता आपण निघूया आणि आपल्याला एक काम आहे दादाकडे मरोल नाक्याला, पहिला तो निपटवून मग आपण तिकडे जाऊ. ओके चला.
गाईस, आता एक आहे ना मोठा मॅटर होता होता राहिला. भाई, हे जे तिकीट म्हणजे बॅग स्कॅन करतात ना, तिकडे मी माझं आहे ना बॅगच विसरलेलो. भाई, जरी बॅग गेली असती ना, दादाने मला मारून टाकलं असता फिक्स भाई. कारण की या बॅगमध्ये लई इम्पॉर्टंट गोष्ट द्यायची त्याला, नाहीतर तिचा लई मोठा नुकसान झाला असता. पण काय नाही, काय विषय नाही. आता आपण मेट्रोला आलेलो आहे, मेट्रोला गर्दी भरपूर आहे. आता बघू, आता इकडं निघू डायरेक्ट मरोल नाक्याला जाऊ आणि नाक्यावरनं डायरेक्ट दादाकडे जाऊ, मग पारला. ओके चला. तर आता ह्याला जे वस्तू द्यायला आलोय ना ते आता देऊन जातो भाई, कारण की तिचा एक मॅटर झालाय, त्याला माहीत नाही अजून. तो ब्लॉगमध्ये बघेल तेव्हा त्याला माहिती पडेल. हा ठीक आहे, खाली जायचं आहे. हा चल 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 चला गाईस, मग नंतरला भेटतो.
A few minutes later.
Finally आता ग्राफिक कार्ड माझा सेल झालेला आहे आणि आता ह्याला मी पाठवतोय बाबांकडे अंडरग्राऊंड मेट्रोनी. पण हा शूट करेल काय गॅरंटी नाही, केला तर ठीक आहे, नाहीतर hope you guys full enjoying.
हां तर आता आपण ह्याला बाय करूया आणि हाच एक मेन इम्पॉर्टंट काम होतं आपलं. तर आता आपण डाऊन मेट्रोने जाऊया, बघूया भाई खालती नीट चालतो की नाही, कारण की I guess तो नीट नाही चालत खालती. तर इकडं आपण डायरेक्ट पार्लेला जाऊ, पार्ल्यावरनं आपण आजीकडे जाऊ. ठीक आहे चला मग let's go. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके चला ठीक आहे. फायनली तर आता तिकीट काढलेली आहे मी. आणि भाई मी फर्स्ट टाईम अंधेरीच्या मेट्रोला बसलो आहे आणि मला अंदाज पण नाही काही. म्हणजे इथे आहे ना airport T one T two होतं, तर मी अंदाजीने टी वन लावलं भाई, अंदाजीने, आणि मला टी वनला जायचं आहे. आणि दादानी मला नंतरला फोन केला, भाई तू टी टू नको काढू, टी वन काढा, नाही तर भाई दुसरीकडे पळशील. तर मी म्हटलं भाई बरं झालं तू बोलायच्या अगोदरच मी टी वन काढून टाकलेला. <laughs> विषय खोल. ठीक आहे तर काय आता आपण इकडनं जाऊया लगेच आणि एन्जॉय the vlog. Bye.
तर आता आपण मेट्रोत बसलेलो आहे आणि भाई तुम्ही आवाज ऐकू शकता की भाई म्हणजे गावची जी गुफा असते ना, त्या गुफेतनं आपण जातो ना, अशी सेम फिलिंग येते भाई. अंडरग्राऊंड मेट्रो म्हणजे भाई खूप खूप मजा येते भाई. मी दुसऱ्यांदा आलो, पहिला पहिला मामाबरोबर आलेलो, तेव्हा मला एवढं शूट करायला नाही भेटलं, पण आता मी दुसऱ्यांदा येतो ना तेव्हा मला लई मजा येते. आणि आपल्याला जायचं आहे एअरपोर्ट टर्मिनल वनला जायचं आहे. पहिला टू येणार मग वन येणार. ओके, तर गरमी खूप झाली, तुम्हाला परत दाखवतो खाली. गाईज आता इतकी मोठी टनल आहे ना भाई, म्हणजे भाई ते क्रिकेट बिकेट भाई सर्व कबड्डी बबड्डी खेळा इथे भेंडी. आजच्या गावात ना कोण एक दोन माणसं येऊन जाणार फक्त, बस एवढंच. भाई तुम्हाला टनल आहे ना इतकी लंबी आहे ना भाई लिटरली. ठीक आहे चला. ठीक आहे गाईज, फायनली तर आपण आता पार्ल्याला आलेलो आहे आणि आता आपण इकडनं बाबांकडे जाणार आहे. आपल्या शाळेच्या इकडचा जो रोड हे दिसतो ना, आपला रोड निघतो ना, तिकडचाच आहे रे. तुम्हाला नेक्स्ट टाइम मी परत दाखवेल. ठीक आहे, बाकी तर एक अजून एक तुम्हाला जर दुसरा असेल हे बघत असेल तर अँगल बघत असेल तर तर आता आपण डायरेक्ट पहिला तर बाबांकडे जाऊया. बा आज मी जेवण बनवलं आहे तर पहिला जेवूया तो आणि नंतरला पतंग उडवला जाऊया मामासोबत. चला
A few inches later.
तर ठीक आहे गाईज, फायनली आपलं जेवण झालेलं आहे आणि आता जस्ट मी ना पतंग उडवायला जात होतो. सीन असा झाला की भाई तिथे पोलीसवाल्यांची नाकाबंदी झाली की भाई पतंग उडवू नका, कारण की मला पहिला पहिला वाटतं की भाई काहीतरी चुकीचं होतं आहे, पतंग का नाही उडवून देत आहे. पण नंतरला मला कळलं की भाई तिथे ना कोण म्हणजे मोठा माणूस कोण जात असेल ना तर ते लोक सर पूर्ण रोड पूर्ण खाली करतात. म्हणजे व्ही I P person असतात ना जे एअरपोर्टमधून येतात ते जाय ना पूर्ण मिलिटरी मिलिटरी सर्वे की भाई रस्ता खाली करा, मोठे माणूस आहेत, म्हणजे कोणतरी व्ही आय पी फॉरेनचा असेल ना तर कोणतरी मंत्री असेल, त्याच्यामुळे त्याचं पतंग बितंग उडवणं बंद केलं आहे. तर आता काय नाही, त्याच्यात लय होती उडवायची भाई, इतक्या वर्षानंतर उडवणार होतो पतंग, पण साल्या पूर्ण या पोलीसवाल्यांनी आग लाव सोडा. आता मला काय बोलायचं नाही मरू दे, पण काय नाही, ब्लॉग झाला एन्जॉयमेंट सारखा एक ब्लॉग झाला, काय नाही. आता आपण डायरेक्ट घरी जाऊया, जेवण झालेलं आहे आणि बस एवढंच, बाकी काय नाही. आता डायरेक्ट घरी भेटू, चला.
ठीक आहे गाईज, फायनली मी घरी पोचलेलो आहे आणि चेंज विंज करून घेतलेलं आहे. तर मला या एवढंच बोलायचं आहे की जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मेट्रो कशी वाटली बाई अंडरग्राऊंड मला ते सांगा कॉमेंटमध्ये, ठीक आहे. आणि ब्लॉग पण सांगा कसा वाटला तो. आणि दुसरी गोष्ट की जे म्हणजे पतंग उडवायला नाही दिलं ते सरांशी मी बोललो, जे ऑफिसर होते ते बोलले की कोणतरी व्ही आय पी पर्सन येतो आहे, तर त्यासाठी आम्ही ही जागा अशी सिक्युरिटी लावली, तर जरा एक दोन तास नाही होणार, तर तू एक दोन नं तासानंतर पतंग उडव, नो नो प्रॉब्लेम. मी बोललो ठीक आहे सर, thank you. मी निघालो तिकडनं. मी निघून मला थोडासा राग आला की भाई काय विषय यार, शी काय झालं. नंतर मी थो थंड डोक्याने विचार केला की काय नाही, त्यांची पण एक ड्युटी असेल, काही त्यांची जिम्मेदारी आहे की त्यांना ती जॉब दिली आहे, त्या जॉब इथे त्यांचं काम करतायत. तर म्हटलं राहू दे सोड, काय नाही, ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी तर आहे, पुढच्या वर्षा पण तर आहे आपल्याकडे, आहे की नाही. आपण पुढच्या वर्षी उडवू पतंग, काय विषय नाही गाईज, ठीक आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, बाय बाय. आणि इन्स्टा पेजला फॉलो करा बाई. Bye bye.